नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकतीस ऑक्टोबर ते एक ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार वादळी पावसाचा अंदाज असून मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. तर महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळत आहे. तर एकतीस ऑक्टोबर ते एक ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला अरबी समुद्रात निर्माण झालेले वादळ हे कोकण किनारपट्टी आणि गुजरातच्या आसपासच्या भागामध्ये सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीभोवती असणारे वारे महाराष्ट्राकडे जोराच्या वेगाने दाखल होत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले वादळ हे उत्तर प्रदेशाच्या आसपासच्या भागामध्ये अर्थात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागाकडे घोंगावत आहे. त्यामुळे साहजिकच एकतीस ऑक्टोबर ते एक ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, बंडा, रामगड आणि तसेच बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, कानाकुंबी आणि गवाली गुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टल रॉक जोरदार पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, तिक्सा, अलगोटे, वलपी, पिचेलियम मध्यम पावसाचा अंदाज राहील. पणजी, मपासा, पारसेम, औरस वेंगळा, म्हापण, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघला मध्यम स्वरूपात राहील. वायगणी, पोईपकासल, मालवण, मापन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, पोंडा, राधानगरी मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही मध्यम पावसाचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुलाई मध्यम हलका राहील. परोळा, संगलाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अजरा, नेसारी, अर्धाला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, चिकोडी या भागातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कोल्हापूर, जितबिलकिनी, कोडाली, अष्टा हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, शिरोळ हलक्या स्वरूपात राहील. मंगसुळी, कुडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अथणी, अडाली, दगलपूर, बिलर्जत हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तासगाव, अष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस हलका पाऊस राहील. सातारा, कोरेगाव लगेच जर बघितलं असता औंध, वडूज, रहिमतपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. मेढा, उडाले हलका पाऊस राहील. कोयना, पटण, अरळ, अरवडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, दागाव, दाभोल, गुहागर, मारगाव, तांबे, हेदवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, पोलादपूर, मंडणगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, माडवर्धनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुनावले, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, दायरी, सासवड, जेजुरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, वेलापूर, भालवानी, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज राहील. कुरुल, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोंडे, सेलसेस, परंडा, वांगी, केरन, भिगवण, केटो भिगवण रोड, करमाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, धनगरवाडी, वांबोरी हलका पाऊस राहील.
महाका, अमरापूर, बनास नेवासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अल्याणी, टाकळीढोकेश्वर, भालवानी, अळकुटी हलक्या स्वरूपात राहील. मध जुन्नर, ओतुरलाई हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाडा, मनसर, पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वेबोरी मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, सुसगाव, पुनावले, आळंदी आणि चाकण शिंदे मध्यम पावसाचा जोर या भागात राहील. आणि घाटमाथ्याकडे मुंबई, उरण, नवी मुंबई जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, आंबेगाव, मुरबाड, शिवालीबाई साखरे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ओमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, भिवंडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, इगतपुरी आसपासचा परिसर कडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, भुईसरलाई जोरदार स्वरूपात राहील. गोडमालवाडा, परळी आणि खोडाला, कुडण, जवळ मोकळा त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूर तालुका बंद मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे मंजूर, निमगाव सिन्नर, देवगाव, निफाड मध्यम स्वरूपात राहील. पांढुर्ली, सिन्नर, मुनगवाडीवरील मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर आणि जोपूल, वणी, डोडांबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगाव, चांदवड, देवळा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मालगाव, नांद्राणे, मालेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. सटाणा, आवटी, ताराबादलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. निमशेवडी, चिंचवे, अंचाले या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दिवी, दुसाने, लगतच चिमठाणे, नांद्राणे जबरदस्त स्वरूपात राहील. दोंडाईचा, रनाला, अंचाले, बोरचाक, तलोडा, अक्कलकुवा, शहादा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर वाढला असून बोडकी, सांगवी, सुले, शिरपूर आणि चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंमळनेर, कापडणे, नवारी, अंजंग मध्यम स्वरूपात राहील. अरवी, बोकरूड, कुसुंबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त असून चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडल, जळगाव, भुसावळ, बडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे लगतचा परिसर बघितला असता श्री छत्रपती संभाजीनगरचा मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, अंमला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम पावसाचा अंदाज राहील. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, अहमदाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मांजरगाव मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस राहील. धाराशिवकडे कळंब, मासा, तारके, बोमलाई हलका राहील.
लातूर, घाटेगाव, औसा, खिनतोड, धाराशिव, कामेगाव, बेंबले या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड बघायला या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, मुखेड, भोकर जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, भापूर, डोंगाव, मेकर जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, अहमदपूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, भोड जोरदार स्वरूपात राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जामोद, अंदुर्णा, पातुर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बुरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळूर कर्जनखेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव हलका राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव मोझरीला हलका राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मोर्शी, वरुड, नरखेड, काटी, जळखेडा, दुर्गवाडा, करजना, तळेगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. आर्वी, वडोणा, लाटगडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. महागाव मावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मोरली, कोटवाडा आणि चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट जोरदार स्वरूपात राहील. एटापल्ली आणि मुलचेरा मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी गोटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुलसावली, वलनी, सिंदेवाही हलका राहील. चाम चिरमुरा, नाटेचक, मुरमगाव, धनोरा, कुरखेडा, बालिटोला, देसिंग, दिगोरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरघर आणि तुमसरतुला, चांगझरी, लांजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला मध्यम पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव आणि अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.